श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. पुण्यातील लोहगाव विमानतळावर नव्यानं उभारण्यात आलेल्या भव्य टर्मिनलचं उद्घाटन या महिन्यात करण्यात आलं. पुण्याची सांस्कृतिक ओळख दर्शवणारं हे नवीन टर्मिनल पूर्णपणे वातानुकूलित असून त्यात प्रवाशांच्या सोयीसाठी पाच पादचारी पूल, पंधरा उद्वाहन आणि आठ सरकते जिने आहेत. चौतीस प्रवेश कक्ष उभारण्यात आले आहेत. एकंदर त्रेपन्न हजार चौरस मीटर जागेवर उभारण्यात आलेल्या या टर्मिनलसाठी अंदाजे चारशे पंच्याहत्तर कोटी रुपये खर्च झाला आहे. नव्या टर्मिनलमुळे लोहगाव विमानतळाची प्रवासी क्षमता जवळजवळ दुप्पट होणार असून प्रवाशांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सेवा सुविधा मिळणार आहेत. बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि ससून सर्वोपचार रुग्णालयाच्या रिसर्च सोसायटीची सुवर्ण महोत्सवी परिषद पार पडली. या परिषदेमध्ये जंतू संसर्ग प्रतिबंध, उपचार आणि नवीन संशोधन या विषयांवर तज्ज्ञांनी सादरीकरण केलं. या परिषदेसाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून सुमारे चौदाशे डॉक्टर्स उपस्थित होते. गेल्या कित्येक वर्षांपासून पुणे जिल्हा परिषदेला महसूल मिळवून देणाऱ्या चौतीस गावांचा समावेश आता महापालिका हद्दीत झाल्यानं एका बाजूला जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पावर त्याचा विपरीत परिणाम झाल्याचं दिसून आलं आहे, तर दुसऱ्या बाजूला महापालिकेला मात्र या गावांमधील सदनिकांच्या माध्यमातून मोठा लाभ झाला आहे. प्रामुख्यानं शहरालगतची ही गावं असल्यानं त्यात पुरेशा सोयी सुविधांचा अभाव असला तरी बांधकाम प्रकल्प मोठ्या प्रमाणावर झाले होते. शिवाय अनेक प्रकल्पांची उभारणी देखील सुरू होती. ग्रामपंचायतींच्या मालमत्ता कराचा दर महापालिकेच्या तुलनेत कमी असल्यानं या भागातून मिळणारं आर्थिक उत्पन्न मर्यादित होतं, पण जिल्हा परिषदेच्या अर्थसंकल्पातील महसुली जमा विभागाला त्याचा आधार मिळाला होता. खडकवासला धरणाच्या जलाशयात मिसळणारं सांडपाणी रोखण्यासाठी स्वतंत्र जलनिस्सारण प्रकल्प उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुण्याजवळील निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या खडकवासला ते पानशेत या धरण परिसराचा गेल्या काही काळात झपाट्यानं विकास होत आहे. अनेक नवे गृहनिर्माण प्रकल्प इथं उभे राहिले आहेत, मात्र त्यातून निर्माण होणाऱ्या सांडपाण्यावर कोणतीही प्रक्रिया न होता ते सांडपाणी थेट खडकवासला धरणाच्या जलाशयात सोडलं जातं. त्यामुळे धरणातील पाणी मोठ्या प्रमाणावर प्रदूषित होत आहे. खडकवासला गाव आता महापालिका हद्दीत आलं असल्यानं इथं नव्यानं नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या जात असून त्याअंतर्गत खडकवासला पानशेत परिसरासाठी स्वतंत्र जलनिस्सारण प्रकल्प उभा राहणार आहे. या परिसरातील तेवीस गावांना या प्रकल्पाचा लाभ होणार आहे. पश्चिम घाट क्षेत्रात आढळून येणारे वन्यजीव त्याचबरोबर जैववैविध्य यांची एकत्रित माहिती देणारं वन्यजीव माहिती केंद्र वन विभागाच्या माध्यमातून भीमाशंकर अभयारण्यात सुरू करण्यात आलं आहे. भीमाशंकर मंदिर परिसरातील सुमारे तीन हेक्टर जागेवर विकसित करण्यात आलेल्या महादेव जैववैविध्य उद्यानामध्ये हे माहिती केंद्र सुरू करण्यात आलं असून वन्यजीव अभ्यासकांसाठी या केंद्राचा उपयोग होणार आहे. पश्चिम घाट वनक्षेत्रात आढळून येणाऱ्या वनस्पती, फळं, फुलं त्याचबरोबर वन्यजीव याबद्दलची संपूर्ण माहिती डिजिटल स्वरूपात आणि फलकांच्या माध्यमातून या केंद्रात उपलब्ध करून देण्यात आली आहे.
पुणे शहराची फुफ्फुसं म्हणून ओळखल्या जाणाऱ्या टेकड्यांवरील गैरप्रकार रोखण्यासाठी आता स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवी संघटनांचा समावेश असलेल्या समित्या वन विभागानं नियुक्त केल्या आहेत. शहरातील वेताळ टेकडीवर अंमली पदार्थांचा वापर झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर आणि वन विभागाच्या अखत्यारीतील बहुतांश सर्वच टेकड्यांवर या पद्धतीचे गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी आल्यानंतर ही कार्यवाही करण्यात आली आहे. शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागात चोख सुरक्षा व्यवस्थेचा असलेला अभाव, त्याचबरोबर औद्योगिक वसाहतीत सहजपणे उपलब्ध होणारा कच्चा माल, वाहतुकीच्या सुविधा यामुळे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर उत्पादन आणि साठवणूक त्याचबरोबर विक्रीसाठी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील औद्योगिक वसाहतीचा वापर होत असल्याचं दिसून आलं आहे. जिल्ह्याच्या औद्योगिक वसाहतींमधील रसायन बनवणाऱ्या प्रकल्पांवर छापा टाकून पोलिसांनी अलीकडेच हजारो कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केले आहेत. देहूनगरीच्या घाटावर शेकडो मासे मृतावस्थेत आढळल्यानंतर स्थानिक नागरिकांनी इंद्रायणीतील वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मात्र केवळ सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प सुरू करून इंद्रायणीतील प्रदूषण रोखलं जाणार नाही, तर प्रदूषण करणाऱ्या प्रकल्पांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे. हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. आलेख आणि वाचन मनोज क्षीरसागर. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाद्वारे सादर करण्यात आला.